आज आपलं ईशोपनिषदाचं शेवटचं लेक्चर आहे बघा. कंप्लीट केलं आपण ईशोपनिषद. 18 मंत्र ईशोपनिषदामध्ये, जसे भगवद्गीतेमध्ये 18 अध्याय आहेत तसे ईशोपनिषदामध्ये सुद्धा 18 मंत्र आहेत. ओके, चला आता शेवटचे दोन मंत्र बघू जे महत्वाचे आहेत. चांगला संदेश दिलाय, महत्वाचा संदेश दिलाय. चला बघू. हा, आता 18वा मंत्र बघा. 18वा मंत्रामध्ये काय काय लिहिलंय? यह मंत्र उपनिषद का अंतिम मंत्र है. आर्य शैली के अनुसार सारा यत्न करके भी अंत में मनुष्य को ईश्वर की दया ही का आश्रय लेना पड़ता है. सगळं करून सरून, सगळे यत्न करून आपल्याला ईश्वराचीच दया घ्यायची आहे. ओके, उसी के अनुसार इस प्रार्थना विधायक मंत्र के साथ उपनिषद समाप्त होती है. याच्यामध्येच काय ईशोपनिषद समाप्त होतं. मंत्र में पाप का कैसा सुंदर लक्षण कर दिया है. पाप क्या है? उलटे मार्ग पर चलना. पाप काय हे सांगितलंय आपल्याला. उलट्या मार्गाने चालणं म्हणजे पाप आहे. इस उल्टे पाप के मार्ग पर न चलकर सीधे और पुण्य पथ का पथिक बनने के लिए ईश्वर ही की पथ प्रदर्शकता की आवश्यकता है. वही आदि गुरु है, वही महान शिक्षक है, उसी का आश्रय लेने से बेड़ा पार हो सकता है. इसलिए सब कुछ यत्न करके भी अंत में उसी का आश्रय लेना चाहिए. महत्वाचं आहे बघा. पापाची जी दिशा आहे ती उलटी आहे, ओके, ईश्वराच्या दिशेच्या. आता इथे भरपूर महत्वाचा संदेश दिलाय बघा, तुम्हाला सांगतो. आता तुम्ही बऱ्याच वेळेस आपण ज्या वेळेस मंदिरात जातो, ठीक आहे, मंदिरात गेल्यानंतर हात जोडले आणि डोळे जर झाकले आपण तर मन शांत होतं बघा. काहीही असो, ते मंदिर, मस्जिद किंवा चर्च, काहीही गुरुद्वारा काहीही असो, माणसाचं मन ईश्वराच्या शोधात शांत होऊन जातं. लक्षात घ्या, ईश्वराचा शोध घेतो तिथे गेल्यानंतर आपण डोळे झाकले, हात जोडले की आपलं मन शांत होतं. मनात कितीही क्लेश असेल, कितीही राग असेल, कितीही काही असेल, तर तिथे गेल्यानंतर आपण ईश्वराच्या शोधात हे पूर्ण विसरून जातो. किती महत्वाची गोष्ट आहे. आणि हीच गोष्ट कीर्तन किंवा भजन ज्या वेळेस करतात त्यावेळेस आपलं मन शांत होतं बघा. कारण तो जो मार्ग आहे मनाचा तो विरुद्ध दिशेचा आहे. लक्षात घ्या, तेच सांगितलंय, विरुद्ध दिशेचा पापाचा मार्ग आहे. आणि जर आपण ईश्वराच्या मार्गाने चाललो, ईश्वराच्या मार्गाने चाललो तर पापाचे पूर्ण सगळ्या स्ट्रिंग्स तुटल्या जातात, पापाचे पूर्ण विचार बंद होतात. त्यामुळे ज्यावेळेस आपण मंदिरात जातो, गुरुद्वारात जातो, चर्चमध्ये, मस्जिदमध्ये, कुठेही जाऊ, कुठलाही देव असो आपला किंवा एखादा दगड जरी असला देव मानलेला, हात जोडले आणि डोळे झाकले की आपलं मन शांत होतं बघा. पूर्ण विचार, क्लेश, राग, द्वेष, सगळ्या भावना बंद होतात.
कारण तो ईश्वराच्या मार्गाकडे जाणारा मार्ग आहे. आपली फक्त दिशा चेंज होते. किती महत्वाचा संदेश आहे हे आपण रोज अनुभवतो. हेच सांगितलंय, पापाचा मार्ग म्हणजे ईश्वराच्या विरुद्ध जाण्याचा मार्ग. म्हणूनच भक्तीचा मार्ग महत्वाचा सांगितलाय. जसं ज्ञानेश्वर महाराजांनी दिंडी काढली, लोक जे जे 10-12 दिवस 15 दिवस जे काय दिंडीमध्ये जात असतील विसरून जातात बघा, भान विसरून जातात. तुकोबा राय झालं, सावता माळी झालं, सगळे गोरा कुंभार झालं, पूर्ण विसरून गेले. विठ्ठलाच्या नामस्मरणात पूर्ण मनावर ताबा ऑटोमॅटिक आला. त्यामुळे आपल्याला ईश्वराशिवाय पर्याय नाही बघा. त्या मार्गावरून जर आपल्याला रिटर्न यायचंय तर ईश्वराकडे धाव घेणं गरजेचं आहे. तोच अंतिम सत्य आहे. ओके, चला त्याच्या अगोदरचा मंत्र काय आहे ते बघू. आता पाप काय आहे ते आपण बघितलं. आता 17वा मंत्र आहे बघा, सेकंड लास्ट. काय आहे त्याचा अर्थ? शरीरों में आने जाने वाला, शरीरात येणारा जाणारा जीव, जो जीव आहे आपला प्राण आहे, अमर है, तो अमर है, परंतु यह शरीर केवल भस्म पर्यंत है. जोपर्यंत पूर्ण जळून जात नाही, भस्म होत नाही, राख होत नाही, तोपर्यंत है. इसलिए अंत समय में ही जीव ओम का स्मरण करे, निर्बलता दूर करने के लिए स्मरण कर और अपने किए हुए का स्मरण कर. किती महत्वाचं दिलं. ओम शब्दाचं ज्या वेळेस आपण प्राण सोडतो, आपले या देहातून मुक्ती घेतो, देहाला सोडून जातो, त्यावेळेस ओम शब्दाचं आपल्याला उच्चारण करायचं सांगितलंय. ओम हे ईश्वराचं दुसरं नाव आहे बघा. पूर्ण ब्रह्मांडाचा जो आवाज आहे, नासाने सुद्धा मान्य केलं, ब्रह्मांडाचा किंवा पृथ्वी फिरते त्याचा आवाज ओम आहे. अ ओम. ऊर्ध्वगती भेटते बघा ओमनी. आता ते ऊर्ध्वगती वगैरे त्याच्यात जाऊ आपण, ऊर्ध्वगती आणि अधोगती काय असते माणसाची ते आपण बघणार आहोत पुढे. अ ओ म असा प्रवास आहे ओमचा, डिटेलमध्ये नंतर बघू आपण. सो ओम आपल्याला शेवटी सांगितलंय, ईश्वराचं नामस्मरण करायला सांगितलंय. प्रत्येक मंत्र, कुठलाही मंत्र असो, उपनिषदातला असो किंवा याच्यातला असो, वेदांमधला, ओम पासून सुरुवात होते बघा. ओम भूर्भुवस्वः, बघा ओम पासून चालू होतो. ओम म्हणजेच ईश्वर. म्हणूनच आपल्याला शेवटी काय सांगितलंय, ओम शब्दाचा आधार घ्यायला सांगितलंय. आणि तो शब्द जर चा नाव घेतल्यानंतर आपण आयुष्यभर काय केलं त्याची आठवण करायला सांगितली बघा 17व्या आपल्या श्लोकामध्ये ईशोपनिषदाच्या.
बघा किती महत्वाचं ज्ञान दिलंय आपल्याला. ईश्वराकडं जो मार्ग जातो तोच सत्याचा मार्ग आहे, तोच ओमकडं किंवा ईश्वराला ओम नाम दिलेलं आहे. जो त्याच्या विरुद्ध मार्ग जातो तो पापाचा मार्ग आहे बघा. आणि त्याचमुळेच ईश्वराचं अस्तित्व आपल्या आत्म्यात आहे आणि त्याचा पुरावा म्हणजे तुम्ही मंदिरात जाता किंवा कुठल्याही गुरुद्वारा किंवा चर्चमध्ये, मस्जिदमध्ये जाता आणि त्यावेळेस तुम्ही डोळे हात जोडता आणि डोळे झाकता, त्यावेळेस जे तुमचा आत्मा मनाला शांत करतो आणि त्याचं प्राबल्य वाढतं तिथं त्या पवित्र जागेवर, हा पुरावा आहे बघा. ईश्वराचा पुरावा आहे, ईश्वर असल्याचा पुरावा आहे, आत्मा असल्याचा पुरावा आहे. आणि आत्मा कधीही चांगलं सांगतो बघा. तोच ईश्वर आहे, तोच ओम आहे. ओके, सो आज आपण ईशउपनिषद कंप्लीट केलं, 18 मंत्र त्याचे कंप्लीट केले. आणि 18व्या मंत्रात काय सांगितलंय की पापाच्या दिशेने जाऊ नका, पुण्याच्या दिशेने जावा. बघा जमतंय का? सुखी राहा, फिट राहा, व्यायाम करा, आपल्या शरीराला चांगलं खाऊ घाला आणि माइंडला सुद्धा चांगलं खाऊ घाला. चांगलं बघा, चांगलं ऐका, चांगलं बोला. ओके, आणि फिट राहा बघा आणि आनंदी राहा. ओके, नमस्कार.